नमस्कार, one stop solution foods या चॅनलमध्ये आज आपण आरोग्यदायी असा गुळाचा गवती चहा कसा बनवायचा ते बघणार आहोत. आणि व्हिडिओ पूर्ण बघून तुम्ही सुद्धा हा गवती चहा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेच आजच्या या recipe ला सुरुवात करूया. तर आरोग्यदायी असा गुळाचा गवती चहा आज आपण बनवतोय. तर गुळाचा गवती चहा बनवण्यासाठी इथे मी चहाचं पातेलं गॅसवरती ठेवले. तर इथे मला 1 कप गवती चहा बनवायचा आहे, त्यासाठी मी 1 कप आणि थोडंसं वरती पाणी घेतले, कारण नंतर चहा थोडासा आटतो, त्यामुळे थोडंसं जास्त पाणी मी इथे घेतलंय. आता सर्वात आधी पाण्याला उकळी येऊ द्यायचे. हे बघा, इथे पाणी उकळायला लागलेलं आहे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर यामध्ये पाव चमचा किंवा त्यापेक्षा थोडीशी कमी चहा पावडर यामध्ये टाकायची. तर इथे मी वेलचीयुक्त जी चहा पावडर आहे ती इथे टाकली आहे. वेलचीयुक्त चहा पावडर तुमच्याकडे नसेल तर सेपरेट एखादी विलायची यामध्ये टाकायची, त्याचा फ्लेवर छान येतो. चहा पावडर टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ टाकायचं आहे. आपण आरोग्यदायी चहा बनवते त्यामुळे इथे मी गूळ टाकला आहे साखरेच्या ऐवजी. तुम्हाला हवं तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता. तर इथे मी गूळ टाकलं आहे आणि गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जसा गोड हवा असेल तसं तुम्ही गूळ टाकू शकता किंवा खडी साखरसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि चहाला अजून आरोग्यदायी बनवण्यासाठी यामध्ये 3 ते 4 अशा प्रकारे अद्रकचे तुकडे टाकूयात. याचा सुद्धा मस्त असा फ्लेवर चहाला येतो. आणि आता सर्वात शेवटी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण गवती चहाची पानं टाकूयात. तर हे बघा, अशा प्रकारे मी गवती चहाची पानं कट करून घेतलेली आहेत, ती यामध्ये टाकूया. आणि ही गवती चहाची पानं चहामध्ये टाकल्यानंतर याचा सुगंध खूप छान येतो, त्याचबरोबर याचा फ्लेवरसुद्धा मस्त येतो. चहामध्ये ही गवती चहाची पानं चमच्याने मिक्स करून घेऊया. आणि हे सर्व साहित्य टाकल्यानंतर 5 ते 7 मिनिट चहा उकळून घेऊयात. आणि या आरोग्यदायी गुळाच्या गवती चहाचे अनेक फायदे आहेत. तुम्ही जर यूट्यूबला सर्च केलं तर तुम्हाला भेटून जातील. आणि तुम्ही जर या पद्धतीने गुळाचा गवती चहा कधी बनवलेला नसेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि चहा उकळत असताना याचा सुगंध सर्वत्र पसरतोय. 5 ते 7 मिनिट चहा उकळल्यानंतर एका गाळणीने कपामध्ये चहा गाळून घेऊया. आणि या आरोग्यदायी गवती चहाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.